या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
शहादा तालुक्यातील मलोणी लोणखेडा मार्गाची दुरावस्था दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांना मोठ्या गैरसोयींना सामोरे जावे लागत आहे. या गंभीर प्रश्नावर संबंधित विभागाचे वारंवार दुर्लक्ष होत असल्याने अखेर नऊ जुलै रोजी अभिजीतदादा पाटील यांनी रस्त्याच्या प्रश्नांवर जोरदार आंदोलन छेडत प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले आहे. शहादा मलोणी हा वर्दळीचा मार्ग असून पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झाले असून काही नागरिक जखमीही झाले आहेत. पावसाळ्यात खड्डे, चिखल व पाण्याचे तलाव झाले होते. यामुळे स्थानिक रहिवाशांचे दैनंदिन हाल वाढले आहेत. आरोग्याच्या तक्रारीही वाढू लागल्याने नागरिकांमध्ये मोठा संताप निर्माण झाला आहे. अनेक लोकप्रतिनिधी या मार्गावरून वारंवार ये जा करत असूनही रस्त्याची दुरुस्ती न झाल्याने नाराजी अधिकच तीव्र झाली आहे. या मार्गालगत राहणारे आणि आगामी नगराध्यक्षपदाचे स्वप्न पाहणारे काही मान्यवर मात्र खराब रस्ता टाळण्यासाठी शहरात इतर पर्यायी मार्गाने प्रवेश करत असल्याची चर्चा सध्या जोरात रंगत आहे. त्यामुळे जनमत अधिकच ढवळून निघाल्याचं दिसून येतंय. या उलट रस्त्याच्या प्रश्नावर थेट लढा उभा करणाऱ्या अभिजीतदादा पाटील यांच्या भूमिकेचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या आंदोलनानंतर जनतेत त्यांना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळू लागला असून आगामी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत यंदा नगराध्यक्ष म्हणून अभिजीत दादांनाच पाठवू अशी चर्चा शहरभर जोर धरत आहे.